आहेत प्रत्येक चॅनलचे, प्रत्येक अ, वगैरे सगळ्यांनी बहुमत दाखवलेलं आहे एनडीएला. काय वाटतं आपल्याला?
चॅनलनी मतदान केलेलं नाही आहे किंवा एक्झिट पोल करणाऱ्या कंपन्यांनी मतदान केलेलं नाही आहे. कालचे एक्झिट पोल हे ठरवून दिलेले आकडे आहेत. आम्ही गंमत पाहत होतो, राजस्थानमध्ये सव्वीस जागा आहेत एकूण, सव्वीस किंवा सत्तावीस, आणि एका एक्झिट पोल कंपनीनं तिथे भारतीय जनता पक्षाला तेहतीस जागा दाखवल्या. बरोबर ना? सव्वीस जागा आहेत आणि तेहतीस जागा दाखवल्या. आता मला असं वाटलं की हे सगळे मिळून भारतीय जनता पक्षाला आठशे नऊशे जागा देतील, एकत्रित आठशे नऊशे जागा देतील. आणि ती शक्यता, कारण मोदींनी एवढं ध्यान केलं आहे, इतके वेळ त्याने ध्यानाला बसले, इतके कॅमेरे लावले, साधना केली, तपस्या केली, त्याच्यामुळे तीनशे साठ तीनशे सत्तर म्हणजे काहीच नाही. अशा तपस्वी आणि ध्यानस्थ ध्यानमग्न माणसाला किमान आठशे जागा मिळायलाच पाहिजेत, तरच ते ध्यान मार्गी लागलं असं मी म्हणेन. अत्यंत फ्रॉड अशा पद्धतीचा हा काय तुमचा पोल आहे. ओपिनियन पोल आणि एक्झिट पोल गेल्या काही वर्षामध्ये कसे चुकीचे ठरतात आणि भारतीय जनता पक्ष या देशाचं गृह मंत्रालय आणि ती यंत्रणा कशा प्रकारे ह्याच्यावर प्रभाव टाकतं हे सगळ्यांना माहिती आहे. काल जयराम रमेश यांनी एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडला. गेल्या चोवीस तासात गृहमंत्री अमित शाह यांनी देशभरातल्या किमान एकशे ऐंशी डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आणि कलेक्टर्सना फोन करून जवळजवळ धमकावलंय, जवळजवळ धमकावलंय. आणि ते या धमक्या कशा करतायत हे मी सांगण्याची गरज नाही. जर तुम्हाला जिंकण्याची इतकी खात्री असेल सहज, तर ध्यान तपस्या करून निवडणुका जिंकता येणार नाही आणि अशा प्रकारे धमक्या देऊन निवडणुका जिंकता येणार नाही. इंडिया आघाडी या देशामध्ये सरकार बनवणार. दोनशे पंच्याण्णव ते तीनशे दहा हा आमचा लोकांमधून घेतलेला कौल आहे, एक्झिट पोल नाही. मला माहिती आहे महाराष्ट्रात काय होणार आहे, देशात काय होणार आहे. हम कम से कम आम्ही कमीत कमी दोनशे पंच्याण्णव ते तीनशे दहा इतक्या जागा जिंकून आम्ही सरकार बनवत आहोत. इंडिया आघाडी कोणी कितीही आकडे लावून, शंभर कंपन्या आहेत एक्झिट पोल बनवणार, प्रत्येकाची स्पर्धा आहे. एका फुकट करतात का?
ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, असं एक्झिट पोलचं आहे. जो देईल पेजेला त्याच्या शेजेला, कळलं? असे ओपिनियन पोल एक्झिट पोलच्या कंपन्या आहेत. मोठे मोठे जे पक्ष आहेत सत्तेवरचे ते पैसे देतात, मोठ्या प्रमाणात पैसे देतात आणि हवे तसे पोल घडवून आणतात. हा आजपर्यंतच्या देशातला गेल्या दहा वर्षातला इतिहास आहे. हा सगळा पैसा फेको तमाशा देखो असा पोल आहे. आमचा अजिबात विश्वास नाही आणि आम्ही त्याच्यावरती काय बोलणारही नाही. मी परत सांगतो, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही थर्टी फाय प्लस इतक्या जागा मिळवेल, पस्तीस आणि अधिक, तीस तर नक्कीच, तीस तर नक्कीच एकत्रित, किंवा काही जागा या फाईटमध्ये असतात त्याच्याविषयी आता कल देता येत नाही, तर आम्ही पस्तीस पर्यंत नक्की पोहोचतो. या जनतेचा महाराष्ट्रातला काय कल आहे, त्यांच्या मनात काय आहे, हे सॅम्पल सर्वे घेऊन कळत नाही. ज्याला तुम्ही सॅम्पल सर्वे म्हणता, रँडमली हजार लोकांना पकडायचं. आणि आता उदाहरणार्थ गेले काही दिवस मी ऐकत होतो की बारा बारामतीमध्ये सुप्रियाताई सुळेंचा पराभव होणार, पराभव होणार, पराभव, आणि आम्ही खात्रीनं सांगत होतो की सुप्रियाताई सुळे किमान दीड लाख मतांना जिंकतील. आपण पहा, किमान दीड लाख मतांना जिंकतील. शिवसेनेचा अठराचा आकडा कायम राहील, काँग्रेसला बेस्ट परफॉर्मन्स काँग्रेसचा राहील आणि देशामध्ये उत्तर प्रदेश, बिहार, दिल्ली आणि हरियाणा, महाराष्ट्र, कर्नाटक ही राज्य या देशामध्ये परिवर्तन घडवले.
सर सर याच्या याच्या महाराष्ट्रामध्ये
सर, इंडिया आघाडीपेक्षा महाराष्ट्र राज्यात महाविकास आघाडी महाविकास आघाडीच्या बऱ्यापैकी जागा कालच्या पोलमध्ये दाखवत आहेत.
नाही नाही बऱ्यापैकी
म्हणजे याच
इंडिया
वगैरे मी
पोल नाही, याच हे जे एक्झिट पोल आहे त्या बऱ्यापैकी सगळ्याच एक्झिट पोलने महाराष्ट्रामध्ये पस्तीसच्या पेक्षा जास्त जे महायुती सांगत होते की आम्ही चाळीस पैकी जास्त, त्या सगळ्यांना फक्त वीस ते बावीस तेवीस जागा दाखवलेल्या आहेत.
आघाडीपेक्षा महाविकास आघाडीचं काम हे व्यवस्थित झालं असं आहे का?
असतील ना, मी काय पाहिलेलं नाही ते, कारण माझा या सगळ्या अंधश्रद्धांवरती विश्वास नाही. त्यासाठी मला तपस्येला आम्हाला बसावं लागेल. तपस्येतून जो मला आकडा दिसेल तो मला सांगावा लागेल. मी इतकं सांगेन, आम्ही किमान पस्तीस, तीस ते पस्तीस जागा आम्ही किमान आम्ही जिंकतो आहे. त्यासाठी एक्झिट पोलची गरज नाही. आम्ही जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत. माननीय उद्धव ठाकरे यांनी या महाराष्ट्रात झंझावात आणि वादळ निर्माण केलं आणि त्याच्यामुळे लोकांचा कल काय आहे, ज्याला तुम्ही अंडर करंट म्हणता, हा करंट आम्हाला माहिती आहे. त्या करंटसाठी आम्हाला तपस्या आणि साधना करावून कॅमेरे लावून बसावं लागत नाही. आम्हाला माहिती आहे महाराष्ट्रात काय होत आहे, विदर्भात काय निकाल लागतात, पश्चिम महाराष्ट्रात काय निकाल लागतात, कोणता पक्ष जिंकतो आहे, का जिंकतो आहे, हे आम्हाला माहिती आहे.
सांगलीवरून बोलताय का?
नाही, मी सांगतो आहे, तर त्याच्यावर नंतर बोलेन मी. मी बोलणारच आहे त्याच्यावरती. मला प्रत्येक गोष्ट आम्हाला माहिती आहे. आम्ही सुद्धा इकडे गोट्या खेळायला बसलेलो नाही आहोत. आमचं सुद्धा अख्खं आयुष्य राजकारणात, समाजकारणात आणि पत्रकारितेमध्ये गेलं आहे, मला माहिती आहे. तर महाराष्ट्राचे निकाल हे धक्कादायक, आश्चर्यकारक वगैरे लागणार नाहीत. जे लोकांच्या मनात आहे महाविकास आघाडीच्या बाबतीत तेच निकाल लागतील. आणि सं उत्तर प्रदेशमध्ये इंडिया आघाडी पस्तीस ते चाळीस जागा जिंकते, हा खरा एक्झिट पोल आहे. कळलं? आर जे डी सोळा जागा जिंकते बिहारमध्ये, तेजस्वी यादव. कर्नाटकामध्ये या वेळेला उलटफेर मोठ्या प्रमाणात होत आहे. बोलिए.
नाना
मोदींचे
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
पटोले ने नाना पटोले ने कहा है कि
मोदींचे अनेक
सर, हिंदी में जानना चाहेंगे, कल एग्जिट पोल आया है.
देश में नाना पटोले ने कहा है कि देश में पीएम के फेस के लिए राहुल गांधी का ही नाम आगे आएगा और अ, कॉम-
आप बोलिए.
सर, कल exit poll आया है, एनडीए कहीं ना कहीं लीड करती हुई दिख रही है सभी.
सर, exit poll पर बता दीजिए पहले.
कौन लीड करते हुए देख रही है?
एनडीए.
आप एनडीए देखिए, ये एनडीए है कहाँ? ये जो आंकड़ा दिया है, ये आंकड़ा हमारे प्रधानमंत्री जो साधना तपस्या कर रहे थे, कैमरा दस बारह कैमरा लगाकर, वो कैमरे से आया हुआ आंकड़ा है. ये एग्जिट पोल, ओपिनियन पोल, ये कॉरपोरेट खेल है. ये पैसा फेंको तमाशा देखो, जो आंकड़ा चाहिए आप निकाल सकते हो. अगर कल हम सत्ता में हो गए और हमारे पास अमर्याद पैसा होगा तो हम भी हमें जो आंकड़ा चाहिए वो एग्जिट पोल के माध्यम से हम निकाल सकते हैं. ये मटका है, समझा ना? हमें मालूम है किसी भी हालत में India bloc, India alliance दो सौ पचानवे से तीन सौ दस उसमें सीटें जीत जीतकर सरकार बनाने जा रही है. इंडिया आघाड़ी सरकार बनाएगी. ये डर है. ये जो आंकड़े आते हैं ना दस पंद्रह बीस एग्जिट पोल की कंपनी से, ये खेल है, धंधा है भाई. ये क्या एनजीओ चला रहे हैं क्या? कोई पैसा देता है उस हिसाब से वो आंकड़े लाकर सामने रखते हैं. दबाव भी है सबके ऊपर. जयराम रमेश जी ने कल एक ट्वीट किया है, कल जानकारी दी है कि अमित शाह जी गृहमंत्री देश के, जो आज कार्यवाहक गृहमंत्री है, लगभग एक सौ पचास से ऊपर कलेक्टर्स डीएम को फोन कर चुके हैं और धमकियां दे रहे हैं. क्यों क्यों? क्या चुनाव में गड़बड़ी करना चाहते? मतगणना में गड़बड़ी करना चाहते हो आप? धमका रहे हो? अपने हिसाब से निर्णय में फेरफार करना चाहते हो आप? या आपकी डेमोक्रेसी है या आपका लोकतंत्र है? तो हमारा सबके ऊपर पूरी तरह से ध्यान है. इंडिया आघाड़ी सरकार बनाने जा रही है, इंडिया ब्लॉक. महाराष्ट्र में आंकड़े आप मुझे मालूम नहीं आंकड़े क्या दिए आपके वो, हम पैंतीस प्लस जीतने जा रहे हैं. महाराष्ट्र हम जीतने जा रहे हैं और हम जीतेंगे.
सर, क्या लगता है, दो पार्टी फोड़ी है महाराष्ट्र में तो उसका
कुछ नहीं, कुछ फायदा नहीं होगा. पार्टी नहीं फोड़ी है, बीजेपी ने अपना नसीब फोड़ा है. आप देखिए, ये पार्टी तोड़ना फोड़ना आप भूल जाइए, वो तपस्या से कुछ फायदा नहीं होगा. हम लोग शिवसेना, हमारा जो पुराना आंकड़ा है अठारह, वो कायम रहेगा. कांग्रेस, एनसीपी बहुत अच्छा परफॉर्मेंस करने जा रही है महाराष्ट्र में. उत्तर प्रदेश, कर्नाटक, बिहार, हरियाणा, दिल्ली में आपको बहुत अच्छे रिजल्ट इंडिया के लिए आपको आप आपको दे देंगे.
सर अरविंद
सर, क्या कहेंगे, केजरीवाल को आज सरेंडर करना है, वो जेल जाएंगे?
एक मुख्यमंत्री है, इस देश के चुने हुए मुख्यमंत्री है, बहुमत से चुने हुए मुख्यमंत्री है, उनके ऊपर कोई अपराध, कोई गुनाह अब तक साबित नहीं हुआ है. फिर भी नरेंद्र मोदी और अमित शाह, ये तपस्या है कि एक निर्दोष व्यक्ति को जेल में भेजो. इसलिए जो डरते हैं, चुनाव हारने से डर गए हैं. केजरीवाल जी बाहर रहेंगे तो उनकी सरकार नहीं बनेगी और नहीं बनने जा रही है. लेकिन सुप्रीम कोर्ट का हम आभारी है कि केजरीवाल जी को बीस दिन की मोहलत दी प्रचार के लिए. हमारी पूरी संवेदना केजरीवाल जी के साथ है और हमें विश्वास है जल्दी ही सरकार बदलेगी, ये तानाशाही की सरकार जाएगी और केजरीवाल जी और उनके जैसे सैकड़ों लोग जो जेल में डाल दिए हैं, चाहे महाराष्ट्र हो, चाहे दिल्ली हो, चाहे झारखंड हो, वो बाहर आ जाएंगे.
सर, प्रधानमंत्री प्रधानमंत्री का
सर, नाना पटोले ने सर नाना
केजरीवाल यांच्या
फेस कौन सा रहेगा इंडिया आघाड़ी
पटोले ने कहा है
हाँ,
की तरफ, इंडिया आघाड़ी के लिए?
कि नाना पटोले, एक मिनट, नाना पटोले ने कहा है कि पीएम फेस के लिए लोग जो है, कॉमन जनता जो है, वो राहुल गांधी का ही चेहरा देखना चाहती है.
कल राहुल गांधी जी कल रा, राहुल गांधी जी बड़े नेता है.
बार बार राहुल गांधी का नाम पीएम फेस के लिए इंडिया अलायंस की।
राहुल गांधी जी देश को देश को लीड कर रहे हैं. इस बार कांग्रेस पार्टी के लिए बहुत बड़ा कैंपेन किया राहुल जी ने, लोकप्रिय नेता है. राहुल जी की वजह से ही मोदी जी को तपस्या करनी पड़ी, ध्यान करना पड़ा, ये सब कुछ है. लेकिन हम जब चुनाव आ जाएंगे, परिणाम आ जाएंगे चार तारीख को, तो पंद्रह मिनट में प्रधानमंत्री कौन है वो चेहरा सामने आ जाएगा. लोग चाहते हैं कि राहुल गांधी ने देश का नेतृत्व करना चाहिए, हम भी ये चाहेंगे.
सर, अरविंद केजरीवाल यांच्या केसमध्ये दोन्ही पक्षाची बाजू ऐकून घेतल्यानंतर पाच जून पर्यंत निकाल स्थगित ठेवलाय. पाच जून नंतर तो निकाल देणार आहे.
कदाचित चार जूनला सरकार बदलेल आणि त्यानंतर न्यायालयावरचा दबाव हा कमी होईल आणि न्यायालय सत्यमेव जयते, सत्याचा आधार घेऊन निकाल देईल. चलिए, thank you.
sir, कल की बै, कल की बैठक में क्या कुछ बातचीत हुई, आगे की प्लानिंग?
मोदींचा रोड
नहीं, प्लानिंग तो होती है, प्लानिंग होती रहेगी. चलिए, thank you.
Thank you.
sir, मोदींचा Road show आणि.